ऐका ना, ए शाल कुठे आहे? शाल
ए उभा राहा सगळे, सगळे उभा राहा, फोटो काढू आपण.
अं, मी त्यांचं
ओ थांबा थांबा, फोटो काढतो, थांबा. इकडून का इकडून कुठलं कुठलं काढायचंय?
इकडे इकडे तोंड करा.
इकडे फिरवा, इकडे फिरा सगळे, इकडे चेहरा करा, इकडे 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 इकडे. अरे उमेदवार दिसा नाही, उमेदवार दिसा नाही.
या ठिकाणी बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगर पंचायतीकरिता दीपाली अनिकेत बोबडे यांचा प्रभाग क्रमांक एक मधून विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक एकच्या उमेदवार दीपाली अनिकेत बोबडे या ठिकाणी विजय सिक्कीच नाही, अपक्ष उमेदवार आहेत. हो हो तर थांबा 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 थांबा. काय सांगाल, एक पक्षानं डावलल्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा आपण निर्णय घेतला. शेवटपर्यंत दबाव तंत्राचा वापर होत होता, पण आपण आपल्या निर्णयावरती ठाम होतात. काय सांगाल, कसं वाटतंय आता?
अं, आज खरं तर म्हणजे आनंद हा आमचा गगनात मावत नाहीये आणि हा जो विजय आहे तो फक्त वैयक्तिक माझा नसून हा पूर्ण बोबडे कुटुंब आणि आपल्या प्रभागातील जे सगळे जे कुटुंब आहेत त्यांचा आहे. हा सगळ्या जनतेचा विजय आहे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे, आमच्या कुटुंबावरती जो विश्वास दाखवला आहे, तो विश्वास आमचा नक्कीच कामातून आम्ही अं, पूर्ण करू. त्यांच्या विषयाचं थोडं सार्थक होईल त्यांच्या विश्वासाचं.
सुरुवातीपासूनच बोलल्या जात होतं की अपक्ष उमेदवार हे दादांकडेच जाणार आहेत, आपली काय भूमिका राहणार आहे?
आता अपक्ष उमेदवारांची भूमिका तसं म्हणाल तर अ, पहिल्या पहिल्यापासूनच अ, आम्ही ज्यावेळेस दादांकडे तिकिटाची मागणी केली होती त्यावेळेस पासूनच अ, आमचा कल अ, शेवटी राष्ट्रवादीकडेच होता. पण आता काही अ, अडचणींमुळे तिकीट न मिळाल्यामुळे आजही, अगोदरही आम्ही दादांचेच होतो, आजही आहोत आणि कायम राहू.
म्हणजे एकंदर पाहता दादांच्याच पाठी आपण आहात, परंतु डावलले गेल्यामुळे एक आपली ताकद आजमावण्याचा आपण यातून प्रयत्न केल्याचं या ठिकाणी पण
हा हा निर्णय आम्हाला त्यावेळी घ्यावा लागला, कारण त्यावेळी तो निर्णय घेणं गरजेचं होतं. त्यामुळे आणि हा लोकांचा लोकांचा तसा आग्रहही होता सगळ्या की आमचा तुम्हाला पाठिंबा हा असणारच आहे. त्यामुळे.
लोकांच्या आग्रहाला आपण शिरोधार्य मानत या ठिकाणी निवडणूक. काय सांगाल या ठिकाणी विजय?
जनतेचा कौल
नाही मोठा गुलाल आपलाच.
जनतेचा, जनतेने मान्य केलं अनिकेत भाऊ, दीपाली अनिल बोबडे यांचा.
काय सांगाल? अ, पडद्यामागचे सूत्रधार, मुख्य सूत्रधार म्हणून आपण काम केलेलं आहे, काय सांगाल? आता अ, मागील जवळपास महिना दीड महिन्यापासून डोक्यावरती खूप अ, बोजा होता आपल्या, आता
आता झालेला आहे शंभर टक्के मोकळा जनतेने कौल दिला. वाटलं पण नव्हतं एवढं मताधिक्य पडल, पण चांगल्या मताने
काय जनतेला काय सांगाल?
जनतेने कौल दिला.
जन सगळ्या जनतेच्या मनापासून अभिनंदन.
जनतेचं मनापासून आभार, आभार, आभार.
या ठिकाणी बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पक्षानं डावलल्यानंतर अ, दीपाली अनिकेत बोबडे यांनी अपक्ष उमेदवारी अ, सादर केली होती. अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला होता. प्रभाग क्रमांक एकच्या त्या विजयी उमेदवार आहेत. या ठिकाणी त्यांच्या समर्थकांमधून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होताना या ठिकाणी पाहावयास मिळतोय.
पुढे या, पुढे पुढे या की. अरे
जनतेचा आशीर्वाद, जनतेची मागणी आणि जनतेच्या मागणीनंतर मिळवलेलं हे घवघवीत यश या ठिकाणी आपण पाहू शकता. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक एक मधून दीपाली अनिकेत बोबडे यांनी या ठिकाणी विजयश्री खेचून आणलेली आहे.
तांबे साहेब, तांबे साहेब, थोडं मागे.
अ, मला फोटो पाठवा.
फोटो नाही इकडून येत. फोटो या नाही इकडून. थांबा, काढतो की. मी का मी टाकतो तुम्हाला. थांबा एक मिनिट, एक
प्रभाग क्रमांक एक माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक एक मधून दीपाली अनिकेत बोबडे यांचा विजय निश्चित मानला जात होता. आज अ, प्रत्यक्ष या ठिकाणी विजयश्री खेचून आणण्यात त्यांना यश आलेलं आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची हे दृश्य आहेत.
एक व्हिडिओ काढू दे.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे दीपाली अनिकेत बोबडे यांनी उमेदवारीची मागणी केलेली होती. मात्र
हा, बोला की बाप्पा. सांगाल पाठवून द्या तुम्ही. आता इथं सा- सावता माळी मंदिरापाशी.
आम्ही नंतर करा. राहू द्या, चला. हा, बस झाले, चला.
मी आणला, मी काढला का फोटो? तेजस भाई, दोन मिनिटं. हा, बोला की भाऊ.
माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून घवघवीत यश संपादित केल्यानंतर या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकच्या विजयी उमेदवार दीपाली अनिकेत बोबडे यांचा अ, समर्थकांमधून या ठिकाणी जल्लोष करीत अ, सत्कार, स्वागत, सन्मान केला जाताना.
ए हा, खाली घ्या जरा, दिसत नाही चेहरा.
सर्वांचंच लक्ष प्रभाग क्रमांक एक कडे लागून राहिलं होतं.
ओ कोकरे
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विजयामध्ये अ, माजी सरपंच, माळेगाव नगरीचे माजी सरपंच दीपक बापू तावरे अ, यांचा देखील मोलाचं सहकार्य अ, असल्याचं या ठिकाणी बोलल्या जात आहे.
ओ एक भाऊ
काय नाही म्हणतोय भाऊ आपण, थांबा जरा. अतुल हास जरा.
आता घरी गेल्यावर काढायचं.
इथं काय मी काय फोटो काढायला फोटो
बारामती तालुक्यातील माळेगाव.
हात वर करा एक.
थांबा एक मिनिट. हो.
ही सगळे पुढे पुढे काढायला सगळ्यांनी जागेवर थांबा की.